देशात 2024 साली होणारा लोकसभा निवडणुकीचं बिगुल 2 ते 3 महिन्यांनी वाजण्याची शक्यता आहे. राज्यात महाविकास आघाडी महायुतीत लोकसभेच्या जागा वाटपावरून गोंधळ निर्माण झालाय. अशातच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर यांनी मोठी घोषणा केली आहे. रविकांत तुपकर यांनी बुलढाणा मतदारसंघातून निवडणूक लढणार असल्याचं घोषित केलंय.
नाही, अजूनपर्यंत आमच्यापर्यंत काही तसे निरोप आलेले नाही किंवा काही झालेलं नाही आहे. हे सगळं माध्यमांमधूनच आम्ही ऐकतो आहे. त्यांचं काय होतंय काय नाही मला माहीत नाही, कारण प्रत्येक निवडणुकीमध्ये स्वबळावर लढण्याची घोषणा होते, परंतु ऐनवेळी कोणासोबत तरी युती होते. म्हणजे 14ला भाजपसोबत झाली, 19ला काँग्रेस राष्ट्रवादीसोबत झाली, आता कोणासोबत करतील मला माहीत नाही. परंतु बुलढाणा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे, सगळ्या शेतकऱ्यांनी मला सांगितलेलं आहे की तुम्हाला लोकसभेची निवडणूक लढवायची आहे आणि शेतकऱ्यांचा आदेश शिरसावंद्य मानणारा मी कार्यकर्ता आहे. त्यामुळे वर काय व्हायचं ते हो, पण बुलढाण्याची लोकसभेची निवडणूक ताकदीनं आम्ही लढणार आहोत म्हणजे आहोत. नाही, असं मी काही म्हणालो नाही. मी फक्त तुम्हाला एवढंच सांगतो की वर कोणाची युती हो, वर कोणाची आघाडी हो, खाली कोण जाओ वर कोण जाओ, कोणाची सेटलमेंट कोणासोबत हो, त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. आमचं फक्त एवढंच आहे, बुलढाणा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा मला आग्रह आहे, तरुणांचा रेटा आहे की बुलढाण्यातून तुम्ही लोकसभेची निवडणूक लढली पाहिजे. रस्त्यावर आम्ही इतकं ताकदीनं प्रश्न मांडतो तर लोकांना वाटतं की सभागृहात गेले पाहिजे. या भूमिकेतून लोकांनी एक वोट एक नोट लोक भरभरून वर्गणीसुद्धा आम्हाला आत्ता निवडणुकीच्या आत्तापासूनच देत आहेत. त्यामुळं ही बुलढाण्याची लोकसभेची निवडणूक अत्यंत ताकदीनं आणि प्रभावीपणे आम्ही लढू आणि जिंकूसुद्धा.